हे आहेत अंबाजोगाई शहरातील प्रसिद्ध असे badminton coach Kailas Shete sir. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
हे जे उन्हाळी प्रशिक्षण आपण सुरू केलेलं आहे सर, याचा खूपच ह्या विद्यार्थ्यांना फायदा होत आहे आणि अ, याबद्दल आणखी काय सांगू शकतात सर?
आपलं हे आता दुसरं वर्ष आहे उन्हाळी प्रशिक्षणाचं. गेल्या वर्षीपासून आपण सुरू केलेलं आहे आणि यावर्षी आपल्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. गेल्या वर्षी अठ्ठावीस विद्यार्थी होते, यावेळेस जवळपास पस्तीस ते चाळीस विद्यार्थी आहेत आणि यावेळेस आपण थोडं वेगळ्या प्रमाणे घेतो आहेत. ते ट्रेनिंग फिजि फिजिकल फिटनेससाठी ट्रेनर आहेत माने सर सर त्यांच्याकडनं आपण फिजिकल फिटनेसची ट्रेनिंग घेतो आहोत आणि बॅडमिंटनसाठी मी आणि चेतन पाडे असे दोघंजण आहोत. आणि यामध्ये रविवारी आपण स्विमिंग ठेवलेलं आहे. रविवारी सुट्टी असेल, फक्त स्विमिंग असेल आणि एक दिवस मग पिकनिक पण आहे आपली. इथल्या आपल्या बुट्टेनाथ वगैरे अशा ठिकाणी आम्ही घेऊन जाणार आहोत मुलांना. हे वेगळ्या प्रकारचं यावेळेसपासून आम्ही सुरू केलेलं आहे.
शुभेच्छा सर आपल्या प्रशिक्षण शिबिर.
धन्यवाद.
हे आहेत अंबाजोगाई कला आणि क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष प्रवीण भैया देशमुख, संजय आरसुडे सर, यशवंत आरसुडे सर. या ठिकाणी आपण अध्यक्ष प्रवीण भैया देशमुख अ, यांना काही आपण प्रश्न विचारणार आहे सर.
ह्यांचं घ्या, ह्यांचं ह्यांचं.
अ, तर हॅलो प्रवीण भैया देशमुख सर, तर हे जे प्रशिक्षण आपण, नमस्कार सर, आयोजित केलेलं आहे, तर अ, याबद्दल आपल्याला काय म्हणायचं sir?
नमस्कार सर. हां sir, Shete sir, Chetan Pade sir, पुन्हा Mane sir, Rahul Mane sir, Dinesh Pawar sir, हे पूर्ण मुलांना व्यवस्थित कोचिंग करत आहेत बॅडमिंटन. आणि ह्या बॅडमिंटनच्या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची बौद्धिक आणि शारीरिक क्षमता ही शंभर टक्के वाढेल अशी खात्री आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं वाटतं सर.
Thank you sir.